नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता वळूया महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीकडे.
भाजपाने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिल्यानंतर शरद पवार गटाचे प्रवक्ते निलेश भोसले यांनी भाजपावरती निशाणा साधला आहे. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघापैकी दोन मतदारसंघांमध्ये गुजराती नागरिकांना उमेदवारी दिली असल्याचं भोसले म्हणाले. इतर मतदारसंघात उमेदवार मिळत नसल्याने आम्ही त्यांना बिनविरोध निवडून देण्याचंही सांगितलं. मात्र घाईघाईने त्यांनी उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली असं निलेश भोसले म्हणाले. तसेच भाजपाने उज्ज्वल निकम यांना बकरा केला असल्याचंही भोसले म्हणाले.
मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघापैकी भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन लोकसभा मतदारसंघामध्ये गुजराती नागरिकांना उमेदवारी देण्याचं काम केलं. उरलेल्या तीन ते चार लोकसभा मतदारसंघामध्ये कदाचित मराठी माणसं उमेदवार त्यांना मिळत नसतील, त्यामुळे त्यांच्याकडनं दिरंगाई होत होती. अशा परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केली की कोणीतरी सोम्या गोम्या उमेदवार देण्यापेक्षा ज्या पद्धतीने आपण पुढाकार घेऊन सुरतमध्ये बिनविरोध निवडणूक करण्याचं तिकडे काम केलं, तशाच पद्धतीने मुंबईमध्ये देखील आपल्याला उमेदवार मिळत नसेल तर आपण बिनविरोध निवडणूक तिकडे करण्याचं काम करूया. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ह्या मागणीनंतर घाईघाईने का असेना भारतीय जनता पक्षाने जळगावचे मतदार असलेले आणि अतिशय चांगले वकील असलेले आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांना उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी देण्याचं काम केलं. अतिशय सदग्रहस्थाला मुंबईमधून उमेदवार मिळत नाही म्हणून अतिशय एका सदग्रहस्थाला उज्ज्वल निकम साहेबांना भारतीय जनता पक्षाने बळीचा बकरा करण्याचं काम केलं.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.